लाडली बहीणसारखेच आम्ही तुमचे सक्के भाऊ आहोत सावत्र भावाची वागणूक देऊ नका पासिंगसाठीचा रोज पन्नास रुपये लावलेला आहे बॅनरवर सक्का भाऊ एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सक्का भाऊ दोन देवेंद्र फडणवीस आणि सक्का भाऊ तीन अजित पवार असा मजकूर लिहिला आहे मुख्यमंत्री पण रिक्षाचालक होते मग आम्ही पण तुमचेच भाऊ आहोत सावत्रसारखी वागणूक का देता मग आम्ही उपाशी राहू आणि नियमाप्रमाणे यापुढे दंड भरू कोरोना काळातील मागील दंड माफ करावा हीच विनंती सरकारकडे आम्हाला म्हणजे रिक्षा जर पासिंग केली नाही तर रोजचा पन्नास रुपये दंड लावलेला आहे बरं तो दंड हिथून पुढे आहे म्हणजे नियम जेव्हा तुम्ही काढला तेव्हापासून आहे पण मागचं पण पेंडिंग मग एका एका रिक्षा कोरोनाच्या काळामध्ये अजून त्याचं म्हणजे नीट सावरलेलं नाहीये कोण घरातला ऍडमिट होतं कोणाचं उपचार चालू होते त्याचं कर्ज आहे आणि ते कर्ज असताना मग आता हा दंड लावलाय तो मागचा समजा तीस तीस चाळीस चाळीस हजार रुपये ऐंशी हजार रुपये काय काय रिक्षावाल्यांचे दंड आहेत मग ते एकदम बरा मानतायत ते आम्हाला काही मान्य नाही आणि सध्या आता महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना चाललेली आहे स्वतः मुख्यमंत्री म्हणतात की मी पण रिक्षा चालकच होतो म्हणून आम्ही त्यांना म्हणतोय की तुम्ही आमचे आम्ही पण तुमचे सख्य भाऊ आहोत आम्हाला सावत्रासारखी वागणूक देऊ नका जो काही दंड असेल तो महाग घ्या आम्ही उपाशी राहू तो दंड भरू पण आम्ही तुम्हालाच भाऊ मानू असं मी तो पोस्टर लिहिलेला आहे ह्याच्यातनं जर त्यांनी खरंच जर रिक्षा चालवल्या असेल तर खरंच तो, तो दंड ते मागं घेतील आणि इथून पुढं जो दंड असेल तो आम्ही भरायला तयार आहे पण मागचं जे पेंडिंग असेल ते त्यांनी माफ करावं मी अशा पन्नास रिक्षांना लावलेले पण ते आता काही आज संपव आता तो मागे घेतलेला आहे म्हणजे ते आंदोलन होणार आहे जिल्हाधिकारी कार्यालयाला आणि बाकीचे आता आहे ते म्हणजे वेगवेगळ्या कोण शाळेला गेले कोण कुठं म्हणजे वेगवेगळ्या धंद्याला गेलेले मग आता आम्ही जे आहे ते लावलेले ते रिक्षा घेऊन आलोय